नमस्कार, आज आपण वाटाणा चिला बनवणार आहोत. हे धिरडे पण म्हणू शकता तुम्ही. ते बघा, मी हिरवेगार ताजे असे वाटाणे घेतलेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये तीन चार मिरच्या, ते लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत पाच सहा, अर्धा इंच आलं. इथे मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. तर वाटाण्याचे दाणे घालू. ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आधी पाणी थोडंच घालते, आता बारीक करून घेऊ. इथे बघा, एकदम बारीक करून घेतलेला आहे. हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता बाउलमध्ये काढलेला आहे. ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि धुवून ह्याच्यामध्ये घालायचं. आता ह्याच्यामध्ये मी ओट्स पावडर घालते. दोन ते तीन चमचे ओट्स मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही इथे ओट्स वापरायचं नसेल, तांदळाचं पीठ वापरू शकता. जिरेपूड, मीठ, इथे पाव चमचा ओवा हातावर चुरून घालायचा आहे. तर मिक्स करून घेऊ. इथे बघा, आपला डोस्याचं पीठ असतो तसं बनवून घेतलेलं आहे. खूप पातळ पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे. ह्याच्यामध्ये अर्धा लिंबूचा रस घालू. तुम्ही ह्याच्यामध्ये आमचूर पावडर घातलं तरी चालतं. मी लिंबू पिळून घेतलेला आहे. ते डोशाचा तवा घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊ. आता इथे धिरडे घालू. एकदम असं पातळ धिरडे घालून घ्यायचं आहे. इथे एक दोन मिनटं झालेले आहेत. त्याच्यावरती तेल किंवा तूप लावायचं आहे. इथे बघा, एक बाजू छान असं खरपूस भाजलेला आहे, दुसरी बाजू भाजून घेऊ. दोन्ही बाजू भाजून झालेला आहे. आता हे काढून घेऊ. ताजे मटारपासून धिरडे बनवून तयार आहेत. तुम्ही पण करून बघा. जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी ओट्स पावडर वापरलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी छान होतात. इथे बघा, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि पटकन होतात. टोमॅटो सॉस बरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता.